महाराजांच्या पुण्यतिथी म्हणजेच डिसेंबरच्या मार्गशीर्ष एकादशीला येथे मोठी यात्रा भरते आणि त्याच यात्रेला आज आपण आलेलो आहोत.
सर्वेश्वरी Satana तिरी जाऊया चला र, सर्वेश्वरी Satana तिरी जाऊया चला र, जाऊया चला र, यशवंतरावांच्या मंदिरा पुढं नाचू चला र, मामलेदारांच्या रथा पुढं नाचूया चला र.
माणसाच्या जन्माला येऊन केवळ कर्तृत्व आणि आपल्या अंगी असलेली मानवता, प्रेम, विनम्रता, प्रामाणिकपणा या जोरावर दैवत्व प्राप्त करता येते. याचं उत्तम उदाहरण म्हणजेच देवमामलेदार यशवंतराव महाराज महाराज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत सरकारी अधिकारी असलेले मामलेदार पदावरून चक्क देव झालेले संत शिरोमणी देवमामलेदार यांच्या यशवंत नगरी म्हणजेच सटाण्याला. नाशिक पासून नव्वद किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सटाण्याचे नाव घेतले की डोळ्यासमोर येते ते म्हणजे देवमामलेदार यशवंतराव महाराज यांचं भव्य मंदिर. एका सरकारी पदावर असूनही सामान्य जनतेच्या कल्याणासाठी सरकारी तिजोरी खुली करणारा हा महापुरुष लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. यांच्या मृत्यूनंतर त्यांचे येथे मंदिर बांधण्यात आलेले आहे. आता आपण पोहोचलो मंदिराजवळ. चला पहिले दर्शन घेऊ मंदिराचं. हा? ज्याचं मन निर्मळ, ज्याची भक्ती अढळ आणि ज्याचं आयुष्य परोपकारासाठी वाहिलेले असतं, लोक त्यालाच देव मानतात.
श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार, श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार, देव मामलेदार, श्री देव मामलेदार.
सरकारी अधिकारी कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवमामलेदार. यशवंतराव विठ्ठलराव खोत यांचा जन्म अठराशे पंधरा मध्ये पुणे जिल्ह्यातील किशनपूर येथे झाला. ते अत्यंत बुद्धिमान आणि शिस्तप्रिय होते. आपल्या कर्तबगारीच्या जोरावर ते ब्रिटिश राजवटीत मामलेदार म्हणजे आताचे तहसीलदार या पदावर पोहोचले. त्यांनी नाशिक जिल्ह्यातील Satana येथे दीर्घकाळ सेवा केली. दर्शन झाल्यानंतर समोरच प्रसादालय आहे. चला आपण प्रसाद ग्रहण करू. प्रसादामध्ये बुंदी आणि मसाले भात. संपूर्ण भारतात सरकारी अधिकाऱ्याचे मंदिर फक्त या ठिकाणीच बघायला मिळेल. सन अठराशे सत्तर एकाहत्तरचा महाभयंकर दुष्काळात देव मामलेदारांनी खजिन्यामधील एक लाख सत्तावीस हजार गोरगरीब आणि दुष्काळग्रस्तांना वाटून दिला. याची इंग्रज अधिकाऱ्यांना कुणकुण लागली. इंग्रज अधिकारी जेव्हा तो खजिना बघायला आले तेव्हा खजिन्यात जी रक्कम होती ती तशीच होती. तेव्हापासून लोक मामलेदारांना देवमामलेदार म्हणून ओळखू लागले.
या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे महाराजांचा हा पारंपरिक रथ. महाराजांच्या पुण्यतिथीला म्हणजेच मार्गशीर्ष एकादशीला या रथाची गावभर मिरवणूक काढली जाते. Satana आणि आसपासच्या गावातील बँड पथक येथे या रथ मिरवणुकीत फ्रीमध्ये वाजवायला येतात. आता तर बँड पथकांची एवढी गर्दी झाली आहे, चिठ्ठी पद्धतीने पाच नावं काढले जातात आणि ते पाच लोक मिरवणुकीत वाजवतात.
सर्वेश्वरी Satana तीरी जाऊया चला र. सर्वेश्वरी Satana तीरी जाऊया चला र, अन जाऊया चला र. सगळ्यांचे हात वरती. इथे आलेले सटाण्यावाले, नाशिकवाले, पुणेवाले, खानदेशवाले, सगळ्यांचा जोरदार आवाज द्यायचा आहे. बोला संत शिरोमणी श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज की, यशवंतराव महाराज की, श्री यशवंतराव महाराज की. यशवंतरावांच्या मंदिरा पुढं नाचू चला रे, मामलेदारांच्या पालखी पुढं नाचू चला रे. सर्वेश्वरी Satana तीरी जाऊया चला रे, सर्वेश्वरी Satana तीरी जाऊया चला रे, अन जाऊया चला रे. मामलेदारांच्या मंदिरा पुढं नाचू चला रे, श्री यशवंतरावांच्या पालखी पुढं नाचू चला रे.
ही मिरवणूक बघण्यासाठी दूरदूरवरून लाखो भाविक येथे दाखल होतात. पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेत भजन कीर्तनाबरोबरच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दर्शन खूप छान झालं. चला यात्रा बघू.
आराम नदीच्या काठावर असलेले हे Satana शहर. समोरच आपल्याला श्री यशवंतराव महाराज यांचं मंदिर दिसतंय. खरंच काही काही गावांचं नशीब थोर असतं. ज्ञानोबा रायामुळे आळंदीला महत्त्व प्राप्त झालं, तुकोबा रायामुळे देहूला महत्त्व प्राप्त झाले, तसंच Satana गावाला महत्त्व प्राप्त झालं ते संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराजामुळेच. चला तर मित्रांनो, व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोला संत शिरोमणी देवमामलेदार यशवंतराव महाराज की जय.
यशवंतराव महाराज की. सर्वेश्वरी Satana तीरी जाऊया चला र, अन जाऊया चला र.